गणपती बाप्पा मोरया, shreeswamisamarth. राज्यभरामध्ये 7 तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा 17 सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा तिथी ही 17 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात 14 गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं, विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे, लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे. तसेच ओम अनंताय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला निरंतर जप हा करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. गाय ही स्वर्गात जाण्याची शिडीसुद्धा मानली जाते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून अनंत चतुर्दशीच्या दिवशी गोसेवा करायची आहे. आता ही गोसेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा करू शकतात. ह्या सेवेकरता आपल्याला घरामध्ये सगळ्यात पहिली पोळी जी आहे ती गायीकरता तयार करायची. नेहमी लक्षात ठेवायचं, गाईला कधीही आपल्याला शिळं अन्न हे द्यायचं नाही. जर आपण कळत नकळत गाईला शिळं अन्न दिलं तर उलट त्याचे आपल्याला दोष हे लागत असतात. तर आपल्याला गायीकरता एक ताजी पोळी तयार करून घ्यायची. त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच त्या पोळीवर आपल्याला थोडीशी हळदसुद्धा लावायची किंवा अगदी तुम्ही कणिक मळताना त्या कणिकामध्ये सुद्धा तुम्ही हळद टाकली तरीही चालणार आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरु जो ग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच त्या पोळीवर आपल्याला एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो.
तसेच त्या पोळीवर आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा ठेवायचे, कारण तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती आणि तीळ टाकून जर आपण पोळी गाईला खायला दिली तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर अशी ही गोड पोळी आपल्याला तयार करायची आणि गाईजवळ घेऊन जायचं. आता तुम्हाला पोळी बनवणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी हिरवा चारा खायला दिला गाईला तरीही चालणार आहे. हिरवा चारा गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा बुधग्रह मजबूत होतो आणि जर आपला बुधग्रह मजबूत झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. बुधग्रहाचा संबंध व्यवसाय आणि नोकरीशी सुद्धा असतो. जर तुम्हाला करिअरमध्ये किंवा व्यवसाय धंद्यामध्ये यश प्राप्त करायचं असेल तर आवर्जून तुम्हाला गाईला हिरवा चारा हा खायला द्यायचा आहे किंवा तुम्ही अगदी पिवळी केळी खायला दिली गाईला तरीही चालणार आहेत. ह्या तीनपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू जी आहे ती गाईला खायला देऊ शकतात किंवा अगदी तिन्ही वस्तू दिल्या तरीही चालणार आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात किंवा गोशालेमध्ये किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ जाताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी, त्याचबरोबर आरतीचं ताटसुद्धा घेऊन जायचं. सर्वप्रथम आपल्याला गाईच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करून घ्यायचं, तिला हळद कुंकू लावून घ्यायचे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर ही पोळी जी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या हातातनं ती पोळी गाईला खायला द्यायची. असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोनपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप हा करू शकतात. त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि त्याने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे, कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हात जोडून गोमातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची, कारण गाईच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर सर्व देवी देवतांची भरभरून अशी कृपा होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.